महाराज तुकोबाराय म्हणतात, देवा मी आधीच सांगतो, माझी इच्छाच नाहीये मुळात, पण तुम्ही म्हणताय मागा म्हणून, हेची देगा पांडुरंगा. देव म्हटले बाकीचं सोडा, पण हेची देगा हेची देगा, काय पाहिजे ते सांगा. मग काय पाहिजे? तुकोबाराय सांगतात देवाला अभंगाच्या पहिल्या चरणात,
हेचि सुख दे पुढे मागतो आंगळे, हेचि सुख पुढे मागतो आंगळे, हेचि सुख पुढे मागतो आंगळे, हेचि सुख पुढे मागतो आंगळे,
हेचि सुख पुढे मागतो आंगळे, हेचि सुख पुढे मागतो आंगळे, हेचि सुख पुढे मागतो आंगळे, हेचि सुख पुढे मागतो आंगळे.
आनंदाची फळे सेवा दान, आनंदाची फळे सेवा दान,
आनंदाची फळे
आनंदाची फळे सेवा दान, आनंदाची फळे सेवा दान, आनंदाची फळे सेवा दान. जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता, जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता, जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता, जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता,
जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता, जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता, जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता, जन्म जन्मांतरी तुझाची अंकिता.
जगद्गुरु तुकोबाराय सांगता, देवा माझी इच्छा नाहीये, तुम्ही म्हणताय म्हणून हेचि सुख पुढती मागतो आगळे. देवा मी काहीतरी वेगळं मागणार आहे तुमच्याकडे, काहीतरी विशेष मागणार आहे. बोला ना महाराज. तुकोबाराय म्हणतात, देवा जर द्यायचंच असेल तर एक द्या. काय? आनंदाची फळे सेवादान. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा द्यायचंय ना जीवनात तर सेवा दान रूपाने माझ्या पदरात घाला. सेवा द्या, सेवा. आमचे श्रीगुरु महाराज म्हणायचे, तुकोबारायांनी रूपक केलं इथं. तुकोबाराय म्हणतात, आनंद नावाचा वृक्ष आहे, वृक्ष, आणि त्या आनंदरूपी वृक्षाला फळ लागलंय, त्याचं नाव आहे सेवा. महाराज म्हणतात, जीवनात मला झाड आनंद नको देऊ, पण त्या आनंदरूपी वृक्षाला लागलेलं जे फळ आहे ना, ते फळ अर्थात सेवा दान रूपानं माझ्या पदरात घाला. तुकोबारायांनी सेवा मागितली, सेवा. बोला.